प्रत्येक साडीवरती तुम्हाला काही ना काही दहा वीस पन्नास टक्के डिस्काउंट आहे. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुन्हा bharatkshetra dadar ईस्टला. इथं लागलेला आहे मस्तपैकी सुंदरसा सेल. माझ्या बॅक साईडला दिसत आहेत ह्या सगळ्या सेलच्या साड्या लावलेल्या आहेत आत्तापासून तर ऑगस्टपर्यंत. इथं सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी सगळ्या रेंजमध्ये आहे आणि दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट भेटणार आहे. तर चला आता आपण बघूया. तर आता आपण बघू सुरुवात कमी रेंजची. आता डिस्काउंट आहे मान्सून सेलचा. तर ताई आम्हाला सांगा की ही सुरुवात तुम्ही मान्सून सेलची कशी केलेली आहे?
मान्सून सेल लागलेला आहे, खूपच बेस्ट आणि तुमच्यासाठी स्पेशली ठेवलेला आहे monsoon offer.
wow,
Welcome to Bharatkshetra. आता इथे तुम्हाला कमीपासून ते हाय रेंजपर्यंत खूप सारे छान छान कलेक्शन आहे आपल्याकडे.
ओके.
प्लीज विजिट करा.
पण ही आता रेंज कशी स्टार्ट होते?
आपण बघूया इथे आपल्याला कमीपासून हेवी रेंज आपल्याला थ्री हंड्रेडपासून पुढे आहे.
ओके
जसं आपण घेणार प्रत्येक सेक्शनचे प्राईस वेगवेगळे ठेवलेले आहेत.
ओके, मग जे पण सेक्शन राहील प्रत्येक सेक्शनची प्राइस अलग राहील. ओके
प्लस सगळी गोष्ट मी दाखवते तुम्हाला. फॅन्सी साडी, सिल्क साडी, जशी हवी तशी प्रिंट साडी, डेलिव्हरी साडी, सगळे साडी.
ओके ओके, पटापट सांगा, सगळे उत्सुक आहे, मी पण उत्सुक आहे की सेल काय लागलेला आहे.
आता बघू शकता तुम्ही भरपूर सारे व्हेरिएशन आहे इथे. हे जसं साऊथ लुक आहे, हो सगळे मिक्स आहे आपल्याला साडी.
या सगळ्या मिक्स आहेत काटापदराच्या वगैरे सगळे.
हे बघा एकदम सुंदर साडी आहे, फुल गोल्डन, पूर्ण ओव्हरऑल विदाऊट बॉर्डर फॅन्सी.
मस्त गोल्डन, ज्यांना अशी मस्तपैकी गोल्डन मध्ये पाहिजे असेल प्लेन साऊथचीच आहे.
आजकाल साऊथ लुक जास्त चालतोय, तर त्या हिशोबाने रिच लुक आहे तुम्हाला. खूप छान साडी. तसे पण बेनिफिटमध्ये आहे, जसं हे traditional look, green sari,
अजून कोणती? wow, आपण थोडंसं असं पसरून बघू हातावरती मस्त, कारण मेन सेलच्या साड्या असल्या तरी पदर कसा आहे, साडी आतून कशी आहे
full overall फुल ओव्हरऑल बुटी आहे तुम्हाला.
बघा. मस्त बघा अशी दिसेल.
आणि जशी साडी राहील तशी तुम तुम्हाला त्या साडीवरती सेल जो आहे तो भेटेल दहा ते पन्नास.
छोटी छोटी बुट्टीस आणि फुल ओव्हरऑल साडी आहे. एकदम रिच लुक आहे.
वाव, ब्लॅकमध्ये पण आहे बघा, ब्लॅक सुद्धा तुम्हाला भेटेल, ऐन वेळेला नाही भेटणार बघा. तर हा आपला पूर्ण ब्लॅक लुक साडीचा सुंदर.
गेटअपच छान आहे, खूप छान.
जानेवारीमध्ये तुम्ही घ्यायला जाता त्यापेक्षा तुम्ही आता पण ही साडी घेऊन ठेवली, मस्त आहे, सेल आहे, सेलचा लाभ घ्या.
साऊथकडे ट्रेडिशनल सगळे मिक्स आहे तुम्हाला याच्यामध्ये.
काठापदराच्या आहे. ओके, तर इथं आल्यावरती बघा तुम्हाला सगळ्या प्रकारच्या स्टोनच्या पण आहे.
से तुम्ही सेल्फ तुम्ही स्वतः पण हे करू शकता.
आणि ही कोणती कशात येते? ही
हे पण साऊथ लुक आहे, ब्रोकेट साडी युनिक आहे, Different look.
ही वेगळी वाटते ना थोडी. हा, ही पण मस्त आहे. Okay, तर आपली स्टार्टिंग तीनशे पासून आहे.
तीनशे पासून
ओके, तर जी
ते पण तुम्हाला दाखवते मी, तीनशेचे पण रेंजचे दाखवते. खूपच छान छान साडी आहे. जसं आपण गिफ्टिंगसाठी असतं, जसं तुम्हाला घ्यायचे असेल त्या हिशोबाने. हे बघा.
अच्छा, मिक्स कॉटन आहे का?
हो, मिक्स कॉटन म्हणजे कोणी बेसिक लुक, डेलीवेअर लुक करू शकतात.
काय सुंदर आहे बघा
खूप छान छान प्रिंट येणार आहे तुम्हाला. हे सगळे वेगवेगळे.
ही, म्हणजे कॉटन मिक्स कशामध्ये येईल ही?
हे बघा, हे रॉ मटेरियल आहे, सेम मिक्स.
रॉ मटेरियलमध्ये. आपण याच्या गड्या मोडल्या तर उगाच खराब होईल, पण तुम्हाला जवळून दाखवते.
हां, आणि हे तुम्हाला जॉर्जेट वगैरे पाहिजे तर तेही येणार. बघू शकता प्रिंटमध्ये खूपच छान आहे,
अच्छा, जी एकदम मस्त तुम्ही कशी घालून जाऊ शकता.
एकदम सॉफ्ट आहे.
याची कशी अंदाजे रेंज?
तेच आपले तीनशे चारशे.
तीनशेच्या आसपास वरती सगळे.
हां, हे हां हेच रेंज येणार आहे तुम्हाला.
तर बघा इतके सुंदर कलर आहे, मस्त कलर आहे बघा, किती मल्टी कलर आहे.
सगळे साड्या आहेत तुम्हाला.
इथं आल्यावरती तुम्ही चॉईस करू शकता. तर बघा इथं छानपैकी काठापदराच्या साड्या आहेत आणि प्रत्येक साडीवरती तुम्हाला काही ना काही दहा वीस पन्नास टक्के डिस्काउंट आहे. म्हणून ह्या जितक्या दिसत आहेत ना, तर इथं आल्यावरतीच तुम्हाला समजेल. तर बघा काय सुंदर कलर काढलाय, वाव. हे कशामध्ये येते? बनारसी,
तस हे बनारसी आहे, लाईट वेट बनारसी टसर सिल्क,
बनारसी ना? हो, कारण खूपच लाईट वेट वाटते ती, हेवी नाही आहे काय नाही आहे, आणि धूपचाव कलर आहे,
एकदम हलकी साडी आहे. सरा पण वजन नाही येणार, टू ट्वेल शेडमध्ये आहे, मस्त कलर आहे, फ्रेश कलर.
मस्त आणि सुंदर कलर आहेत. प्रत्येकाची डिझाईन काट आणि साडींचे प्रकार पण वेगळे आहेत. अजून एक ओपन करू.
हे आपले प्रॉपर काठापदराची कॉटन सिल्क म्हणतात याला,
Okay, cotton silk, wow, combination तर एकाहून एक आहे.
silk.
खूप छान कॉम्बो दिलाय, प्रॉपर ट्रेडिशनल लुक.
आणि अंगाशी राहील अशी फुगणारी नाहीये.
हां,
आणि बघा तुम्ही इथं आल्यावरती चॉईस करू शकता. सुंदर सुंदर कलर आहे बघा, तुम्हाला असे कोणते पाहिजे बघा. मोरपंखी आहे, ब्ल्यू आहे, डार्क ब्ल्यू आहे, पेस्टल कलरमध्ये आहे.
लाईट पेस्टल कलर पण येणार तुम्हाला, लाईट शेड, डार्क शेड सगळे येणार. खूप सुंदर सुंदर कलर आहे.
मस्त मस्त कलर आहे बघा. किंवा रेड मध्ये पाहिजे असे काट रेड, सुंदर साडी. जे नाही ते कलर इथं आलेले सेलमध्ये दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट.
फॅन्सी
इथं येऊन तुम्ही तुमच्या हाताने चॉईस करू शकता. तर बघू आपण पुढचं. तर आता ह्या ठिकाणी तुम्हाला परत पुन्हा थोड्या वरच्या रेंजमध्ये आहेत, बनारसी पण आहे, पैठणी पण आहे आणि वर्कच्या पण आहेत, डिझायनर पण आहेत. पण त्यात पण तुम्हाला लो क्वालिटी, हाय क्वालिटी सगळं अलग अलग ठिकाणी आहे.
डिझायनर पण आहे आपल्याकडे. हाय क्वालिटी सगळे येणार, वेगवेगळे ठेवलेले आहेत, काउंटर बनवलेले आहेत, आपण स्वतः पण चॉईस करू शकतो.
ओके, ही बनारसीमध्ये
हो, हे बनारसी लुक आहे लग्नासाठी,
लग्नासाठी किंवा घरी पूजा अर्चा पण असतात, पण अशी हातावरती घेऊन मस्त पदर पण कॉन्ट्रास्ट आहे,
नवरी मुलगीला पूजेला हा वगैरे एकदम छान सुंदर वाटतात एकदम. बघा एकदम छान कॉम्बिनेशन आहे.
सुंदर मस्त दिसते बघा. सगळ्यांचा आवडता कलर आहे. दरवेळेला आपल्याला ब्ल्यू कलर आवडत असतो, ब्लॅक पण आवडत असतो, ग्रीन पण आवडत असतो. त्यातला हा आपला चिंतामणी
शालूमध्ये चिंतामणी कलर आला की सुंदरच वाटतो, आपल्याला लगेच डोळ्यांना आवडतो.
सुंदर वाटतो. <laughs> वाव, वांगी कलर म्हणा, वाईन कलर म्हणा, थोडंसं मिळतं जुळतं. ही पैठणीमध्ये येते
पैठणी, प्रॉपर पैठणी.
बघा. आपल्याला एवढ्या साड्या काढायला किती म्हणजे वेळ लागतो, पाहायला वेळ लागतो. इथं तुम्हाला सगळ्या हाताने चॉईस करता येतील. पैठणीमध्ये पण आहे भरपूर, घेऊन जाऊ शकतात.
स्वतः चॉईस करा आणि घेऊन जा.
जे सेक्शन तुम्हाला पाहिजे, कमी रेंज, जास्त रेंज, डिझायनरच्या, ही पैठणीमध्ये येते ना.
प्रॉपर पैठणी, आपलं मल्टी पदर आणि चटाई बॉर्डर.
बघा अशी दिसेल पूर्ण.
हम्म हे बघ,
थोडेसे हेवी आहे, ला लाईट वेट पण स्टोन असतात, पण हे जरा चांगल्या क्वालिटीचे स्टोन आहेत बघा. पार्टी वेअर साडी लग्नात पण घालू शकतात बघा तुम्ही. मस्त काट आहे, तुम्हाला जवळून दाखवते. मस्त पूर्ण शेवटपर्यंत तुम्हाला भेटेल बघा,
पूर्ण ओव्हरऑल आहे ना स्टोन तुम्हाला,
मस्त दिसेल पूर्ण डायमंड वर्क मध्ये
रिच आणि party wear look. Pastel colour वगैरे पण अवेलेबल असणार आहे तुम्हाला सेलमध्ये.
मध्ये प्लेन आहे.
पूर्ण प्लेन आणि बॉर्डर आहे, लाईट शेड कलर खूपच छान आहे.
वाव, फक्त तुम्हाला बघा असं दिसेल पूर्ण पल्लू.
आणि मध्ये प्लेन. आता ही एक फॅशन आलेली आहे बघा. आणि वर्कचं लाईट वेट वर्क आहे असं दिसेल.
ब्लाऊज
ज्यांना अशी लाईट वेट साडी प्लेन मध्ये पाहिजे तर सगळे कलर येतील
नाही, सेलमध्ये कलर्स नाही, Single single.
यात एकच. Okay, प्रत्येक डिझाईनमध्ये एक एक कलर भेटेल तुम्हाला. तर आता आपण मस्त वर्कच्या, डिझायनरच्या, हेवी रेंजच्या किंवा हेवी वर्कच्या बघतोय. आपण आधी पण पाहिलेल्या कमी डायमंडच्या पण आहे आणि जास्त डायमंडच्या पण आहे. तर ही कशात येते
हे सगळे हँड
काय?
हँडलूम सगळे ऑर्गॅन्झा कापड आणि हाताने बनवलेली आहे.
ओके ओके, हँडवर्क आणि दोन शेडमध्ये आहे.
शेडमध्ये आहे, युनिकॉर्न लाईक टाईप
मस्त, खाली लाईट, एक साईडला डाय डार्क आणि एक साईडला लाईट.
पूर्ण शेड आहे. हम्म असं
बघा असं दोन याच्यात दिसेल तुम्हाला. सुंदर, हातावरती आहे की नाही वाटतच नाहीये.
कलर एकदम सुपर्ब आहे, छान कलर आहे,
लाईट वेट आणि वर्क पण जास्त हेवी नाहीये.
एकदम लाईट वेट आणि पार्टी लुक.
आणि दुसरी
सगळे सगळे वेगवेगळे कलर्स आहे तुम्हाला. तर असे लाईट शेड पण आहे, डार्क शेड पण आहे, जसं तुम्हाला आवडेल तसं. हे पण सगळे हँडवर्क आहे,
ही तर एकदमच खूप सुंदर पार्टी वेअर साडी, मस्त.
ऑर्गॅन्झा क्लॉथ आहे याचा, खूप छान.
बघा आपल्याला इतक्या साड्या बाहेर काढलेल्या दिसतायत ना, असं वाटतं ना आल्यावरती कोणती घ्यायची आणि कोणती नाही. आणि इथं तुम्हाला कोणाला काढायला लावायची गरजच नाहीये. आणि हा जे आवडत असेल ना त्याचा स्क्रीनशॉट काढत राहा. प्रत्येक सेक्शनच्या साड्या अलग अलग आहेत आणि त्याच्यावरती आहे दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट मान्सून सेल ऑगस्टपर्यंत. आता ही डायमंड वर्कची, heavy वर्कची party wear special sadi तुम्ही घेऊ शकता.
Full diamond heavy
इथं आल्यावरती तुम्ही हे बघा अशा पार्टी वेअरसाठी अशा घेऊ शकतात, अशा पण घेऊ शकतात.
ten to fifty percent sale आहे.
या पूर्ण डायमंड वर्कमध्ये आहे. आणि ही कोणती लाईट वेट?
हे लाईट वेट तुम्हाला जुमीचू क्रशमध्ये साडी आहे. हे पण हँड हँडवर्क आहे पूर्ण.
अच्छा, क्रश,
हे
सुंदर एकदम मस्त. बघा असं crush crush crepe crepe type डिझाईन आहे.
कलर पण खूप रिच आहे आणि नाजूक वर्क आहे.
जवळून तुम्ही जर बघितलं ना तर कापडच तुम्हाला दिसून जाईल. सुंदर एकदम. तर बघा तुम्हाला कोणत्या पाहिजे आहे. बघा ही पण वेगळी आहे पार्टी वेअरची, ही पण आहे स्टोन वर्कमध्ये. इथं आल्यावर एक एक सगळे कलर तुम्हाला एक एकच भेटतील, म्हणून आवडीचे कलर कोणतेही घेऊ शकता.
डिझायनर पीस तुम्हाला वन लेडी वन पीस जो आपण घालणार ते नवीन तशी वस्तू भेटणार तुम्हाला छान छान.
<laughs> आणि सगळ्यात मेन म्हणजे हा किती लाईट कलर आहे बघा, हा एकदम लाईट कलर लेमन. लेमन मध्ये तुम्हाला खूप चॉईसला इथं भेटून जातील. तर हा सगळा light colour dark colour mix आहे. हे कशाचे?
साडीचे कापड, ते त्याच्यामध्ये आपण कुर्ती शिवू शकतो, कोटी शिवू शकतो.
ओके
आजकाल ते मॉम टुगेदर वगैरे चालले, तसं पण करू शकतो.
ओके ओके म्हणजे हे जे कापड आहे याचं तुम्ही काही शिवू शकता.
काय शिवू शकतो.
हे सगळे तेच आहेत.
हे ड्रेस पीस आहे तुम्हाला आणि हे पीस आहे.
ओके, हा पूर्ण सेट आहे का?
मग पूर्ण सेट येणार, थ्री पीस.
आता एवढाच फक्त हा जो सेक्शन आहे इथपर्यंत हा डिफेक्टिव्ह साड्या आहेत. या कमी रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातील. ज्यांना घेता येत नसतात साड्या तर ह्या साड्या पण तुम्हाला ह्या सेलमध्ये भेटून जाणार आहे कमी रेंजमध्ये.
मायनर डिफेक्ट असणार आहे तुम्हाला, काही हे प्रॉब्लेम नाही आहे, जास्त नाही, पण हां ह्याच्यामध्ये पण तुम्हाला छानपैकी डिस्काउंट भेटलेला आहे, तुम्ही येऊन बघू शकता.
जास्त नाही पण थोडंफार काहीतरी असू शकतं याच्यामध्ये. ओके, आता आपण मस्तपैकी छानशा अलग अलग काटापदराच्या बघतोय साड्या. तर ह्या कशा आहेत?
हे आपल्याला आता बघितले ते सगळे कमी रेंजचे होते, बरोबर आहे. आपल्याला आता हेवी रेंज पण पाहिजे तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे डिस्काउंट अवेलेबल आहे.
त्याच्यामध्ये पण आहे. ओके,
अबव फाईव्ह म्हणजे what ever range, तुम्हाला जी रेंज हवी सगळी रेंजमध्ये तुम्हाला आता तुम्हाला शालू घ्यायचा आहे किंवा लग्नाची साडी घ्यायची आहे, सगळी सगळी वस्तूमध्ये तुम्हाला डिस्काउंट आहे.
इथं आल्यावरतीच तुम्हाला बघता येतील कोणत्या याच्यात आहे. डिझायनरची घ्यायची, पार्टीवेअर,
तर त्याच्यातले थोडेसे मी इथे ठेवलेत प्रकार, अजून पण व्हेरायटी असतात भरपूर सारे, डिपेंड आहेत.
आणि यात कलर यात सगळे भेटून जाते, याच्यात येऊन जाते.
कलर डिझाईन अवेलेबल येणार आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये. हां, जसं मैसूर सिल्क आहे, ब्रोकेट सिल्क आहे, तुम्हाला हे सगळे फॅन्सी सिल्क आहे, सगळे का हे हे सगळे तुम्हाला फॅन्सी बनारसी फॅन्सी
ओके ओके, ही कशामध्ये येते ही? अच्छा, ही फॅन्सीमध्ये. ओके, हीच आपली चंद्रकोर तर आहेच.
चंद्रकोर पैठणी वगैरे.
ही वेगळी वाटते, ही कशात आहे?
ही विदाऊट बॉर्डर आहे, ही पण बनारसी आहे.
ही कापड म्हणजे कोणतं कापड आहे हे?
हे क्रॅप सिल्क बनारसी,
वाव, मस्त आहे, सुंदर बघायला. काहीच काट नाहीये, मध्ये फक्त फ्लावर आणि पूर्ण मस्तपैकी वर्क केलेलं आहे,
खूपच छान आहे साडी. फुल बॉक्स पल्लू आणि हा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहे, पण काट मात्र नाही. काही जणांना बघा असं एकदम प्लेन आवडत असते मध्ये, तर काही जणांना काटच नाही.
जसं कोणाला ट्रेडिशनल नको आहे तर हे थोडंसं ट्रेंडी आणि ट्रेडिशनल.
ओके ओके, ही एक छान आहे.
खूपच सुंदर साडी आहे. हे हे सगळे मैसूर सिल्क येणार,
अजून ही एक वेगळी आहे, म्हैसूर सिल्क. ही एकदम लाईट वेट वाटते.
एकदम लाईट आणि फॉलिंग,
ही पण बघा नरम काटमध्ये आहे, सॉफ्ट.
एकदम सॉफ्ट.
कोणीच म्हणणार नाही ही साडी एकदम पापुद्र्यासारखी पेपर सारखी वाटते म्हैसूर सिल्कमध्ये. आणि आम्हाला ही दाखवा, ही खूप सुंदर वाटते पैठणीमध्ये,
तर ही बघा, ही मॅडमना आवडली, खूपच छान साडी आहे.
मस्त आहे. मला तर याचे काटच खूप आवडले.
प्रॉपर पैठणी मोठी बॉर्डरमध्ये.
आणि यात पण कलर भेटून जातील ना.
तो कलर येणार आपल्याला.
मस्त बघा, ज्यांना खूपच मोठी काट पाहिजे, वरती एकदम नॉर्मल मध्ये आहे आणि हे खूपच मोठे आहे.
वन साइड बॉर्डर आहे ना छोटी, आणि तिथे मोठी बॉर्डर
ही ब्रॉड एकदम मोठी. तर यामध्ये पण तुम्हाला मान्सून सेलमध्ये डिस्काउंट भेटणार आहे आणि तोही पाच दहा पन्नास प्रत्येक साडीवर अलग अलग. लवकर या, ऑगस्ट पर्यंत आहे bharatkshetra dadar ईस्टला. तर आता आपण आलोय वरच्या सेक्शनमध्ये. वरच्या सेक्शनमध्ये पण तुम्हाला दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे प्रत्येक साडीवरती, कोणत्या न कोणत्या अलग अलग साड्यांवरती.
आहे.
तर ह्या कशातल्या साड्या आहेत आपण बघतोय आता?
हे सगळे बेसिक लुक दाखवले तुम्हाला, जे नवीन चालले आता सध्या, त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट असणार आहे. युनिक हे रॉ सिल्क आहे, डिफरंट विदाउट बॉर्डर साटिन पट्टा, तसा लुक आहे.
ही कशामध्ये? कॉटनमध्ये. अच्छा, ओके. आणि प्रत्येकावरती अलग अलग डिझाईन आहे,
वेगवेगळे वेगवेगळे डिझाईन आहे. हे पण खूप सुंदर आहे. याचं पदर वगैरे बघू शकता तुम्ही, छान आहे एकदम. हे बघा
सुंदर. आणि ही वारली पेंटिंग, ही पण वारली पेंटिंग मध्ये येते.
फिगरमध्ये वारली प्रिंटिंग, फिगर लुक. हे आपलं पटोला स्टाईल आहे सिल्कमध्ये.
ओके, पटोलाची डिझाईन. ही एक प्लेन एका कलर मध्ये.
ही प्लेन मध्ये साऊथ लुक एम्बॉस पॅटर्न आहे, सेल्फ लुक आहे हे
ओके, आणि मस्तपैकी बघा तुम्हाला ग्रीन मध्ये पण भेटेल. सगळे कलर आहे, सगळ्या पॅटर्न आहे.
फिगरमध्ये पूर्ण.
तर जी साव-, साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेत राहा. आपण आता पुढच्या बघूया.
तर हा काउंटर जो आहे हा डिफेक्टिव्ह साड्या आहेत.
जसं आपण खाली काउंटर एक बघितलं आहे तसं इथे फर्स्ट फ्लोअरला पण तुम्हाला डिफेक्टिव्ह काउंटर पण अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे थोडाफार काहीतरी.
जास्त नाही म्हणजे मायनर डिफेक्ट असणार आहे, तुम्हाला ते पूर्ण ओपन करून साडी वगैरे दाखवलं येणार.
ओके ओके
तुम्हाला जर कोणाला हवी असेल, कधी कोणाला साडी बनवायची असते, काहीतरी शिवायचं असते, तर त्याच्यामध्ये पण हे कामाला येतात.
पण थोडी कमी रेंज होऊन जाईल. मान्सून सेल आहे म्हणून तुम्हाला ह्या साड्या तुम्हाला कमी थोड्या कमी याच्यात भेटून जाते.
वस्तू एकदम छान आहे. त्याच्यासाठी पण हा
थोडासा प्रॉब्लेम असतो साडीमध्ये, कधी कधी निघून जातो, त्या साड्या तुम्हाला.
ते तुम्हाला सगळं त्याचे पण काउंटर आम्ही वेगळे बनवलेले आहेत, तर ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर तेही तुम्ही बघायला येऊ शकता.
ओके,
त्या हिशोबाने वेगळे वेगळे आहेत सगळे.
म्हणजे एकत्र केलेले नाहीये, आपण त्या वेगळ्या पाहिलेल्या आहेत.
हां,
तर हे जे सगळ्या साड्या दिसत आहेत ह्या त्यातल्या आहेत.
आणि हे सगळे आपले डिस्काउंटवाले आहेत,
ओके, जसे आपण खाली साड्या पाहिलेल्या आहेत तशाच साड्या तुम्हाला इथं पाहायला भेटतील.
वेगवेगळे पॅटर्न्स.
प्रत्येक साडी अलग अलग आहे इथं. आणि इथंही तुम्हाला दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट, जशी साडी जसं वर्क राहील तसं राहील.
पन्नास टक्के डिस्काउंट आहे,
हे आपलं वरचं सेक्शन आहे.
अप टू फिफ्टी.
तर बघा इथं तुम्हाला गोंड्याच्या पण साड्या आहे, वर्कच्या पण आहे, सुंदर सुंदर अशा डिझाईनच्या पण आहे, काठापदराच्या पण आहे, मिक्स आहे सगळ्या साड्या. बघा ही वेगळी आहे, मस्त कटवर्क डिझाईन मध्ये पण आहे बघा. तर हा जो सेल आहे हा तुम्हाला वरतीच पाहायला भेटेल आणि खालती पण पाहायला भेटेल, म्हणजे मान्सून सेल दहा ते पन्नास टक्के. तर तुम्हाला जर मान्सून सेलचा फायदा घ्यायचा असेल दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट इथं या, खाली या, वर या, कोणत्याही ठिकाणी तुम्ही आले तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे ऑगस्ट पर्यंत. तर लवकरात लवकर आपला व्हिडिओ पहा आणि सगळ्यांना पाठवा आणि मान्सून सेलचा फायदा घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.